नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. दिवस होता बाजाराचा, सर्वजण आपापल्या कामात मग्न. ग्रामपंचायतीकडून कोगनोळीतील मुख्य सर्कलमध्ये फ्लड लाईटच्या उभारणीचे काम सुरू, परंतु शुक्रवारी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास भगवा सर्कल चौक येथे दुसऱ्यांना प्रकाश मिळावा या उद्देशाने फ्लड लाईटची उभारणी करत असताना अंदाज चुकला आणि फ्लड लाईटचा खांब चक्क विद्युत पुरवठा करणाऱ्या तारांच्या वरती पोहोचला. केवळ दैव बलवत्तर म्हणून त्यावेळी विद्युत पुरवठा खंडित होता, अन्यथा 6-7 लोकांच्या बाबतीत खूप मोठा अनर्थ घडला असता. उपस्थितांच्या मधून एकच वाक्य सुरू होते, काळ आला होता पण वेळ आलेली नव्हती. ही खांब उभारणी करत असताना पडलेला खांब यांचा अंदाज चुकला, बांधलेल्या दोऱ्या ओढण्याचा एकमेकांचा ताळमेळ चुकला. यामुळे गायकवाड गल्ली ते चव्हाण गल्लीच्या दरम्यान विद्युत पुरवठा करणाऱ्या तारांच्या वरती हा खांब जाऊन कोसळला. विद्युत पुरवठा करणाऱ्या हेस्कॉम कंपनीशी संपर्क साधून विद्युत पुरवठ्यासंदर्भात चाचपणी केली असता योगायोगाने विद्युत पुरवठा खंडित होता. जोपर्यंत तो खांब काढला जात नाही तोपर्यंत विद्युत पुरवठा खंडितच ठेवण्याची सूचना उपस्थितांच्या मधून करण्यात आली. एकंदरीत दुसऱ्याच्या जीवनात प्रकाश पाडण्याच्या नादात स्वतःचं जीवन अंधकार व्हायला यावेळी मात्र खूप वेळ लागला नसता, पण केवळ दैव बलवत्तर म्हणून हा अनर्थ टळल्याची चर्चा यावेळी उपस्थितांच्या मधून सुरू होती. जनमत न्यूजसाठी कॅमेरामन नितीन धनवडेसह राज kolekar. कर्ज हवे आहे का?
मग एक दिवसात दिवाळी, दसरा, बिरदेव यात्रेनिमित्त कर्ज मिळेल. दुचाकी गाडी, चारचाकी वाहन, शेती अवजारे,
गृहोपयोगी साहित्य खरेदी करण्यासाठी तसेच व्यापारी वर्गांना 50,000 रुपयेपर्यंत तात्काळ कर्ज एक दिवसात उपलब्ध करण्यासाठी संपर्क
श्री हलसिद्धनाथ पतसंस्था, कोगनोळी.
करडे वखारीजवळ श्री हलसिद्धनाथ पतसंस्था, कोगनोळी.